नमस्कार मित्रांनो, आज सकाळच बैलगाड्याचं दर्शन झाला. आज हे वाटतं जंगी सामना.
हे पप्पी घे, पप्पी घे.
पादे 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 बाबूला, बाबूला पादे. पादे पादे लवकर पादे.
हे बघ.
गाडीची चावी बघू.
मंगलमूर्ती गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा.
ब फुलावर कवा.
वो भी छोटा.
जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, हॅलो.
बाबा हाय कर, हाय.
सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा, म्हणजे माघी गणेश उत्सवच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर चला, आज आपण चालले आहोत शापूरला पप्पासांची गणपतीना. तर तुम्हाला पण बाप्पाचं दर्शन देता, आमच्या बरोबर तुम्ही पण चला ना, ब्लॉगमध्ये टिकून राहा. हे बघा समोर शर्तींचं बैल चालल्यान. आज हे वाटते काय तरी जंगी सामना. बैलाकांची ती मला माहिती नाही, तर तुम्हाला ओळखतान का बघा, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कारण बरेच जणांना नाद एकच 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 बैलगाडा शर्यत. चला लवकर लवकर कमेंटमध्ये सांगा कंची बैला आहेत. हे बघा आपली गाडीचीच बनीस.
तिथे गेलं.
निघल्यान. रे ये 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 येते, ये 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 नाही लढते ती. हे बघ. कुठं पाणी दिला तुम्ही? तू नाही का जेवत? तू जेवत नाही का? ये मला घे बसूच.
ए पप्पी घे, पप्पी घे.
पप्पी घे, पप्पी घे.
उमा घे, उमा घे, उमा घे.
पादे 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 बाबूला, बाबूला पादे.
ए.
पादे पादे लवकर पादे.
आ.
दिला दिला दिला.
आ.
थांब ना, थांब, थांब.
ये ये
पिल्लू, पप्पाने कसं सांगितलं झोपायला? पप्पा कसं सांगितलं झोपायला?
ये.
कसं झोपायच्या? कसं झोपायच्या? कसं झोपायचं पिल्लू? कसा?
कसं झोपते का?
कसं झोपते? असं असं झोपते.
असा.
अच्छा अच्छा झोपायचं ना पिल्लू?
ए.
सोड ना तू, सोड ना तू, तू सोड ना, तू सोड ना.
न. पप्पा घे, पा घे, बाबा घे, पा घे. ए.
सोड ना दादा, सोड ना, सोड ना.
नको ना, ते लाच लागेल.
सोड.
चिटी थांब, चिटी थांब.
बाबू.
तो बघ, ये, कुठं गेला तो बघ.
ये ये ये
इथं इथं सोड ना, इथं सोड ना.
आ.
त्याला पण मजा आली बरं गौरी. तू कुठं आली का? हा? तू कुठं आले? हा, कोणती करत?
ये ये बघ, उमा घे, उमा, उमा दे.
यश.
घे घे घे.
गेला मोबाईल. यश, अ यश.
तर मंडळी, एक झोप मारली, <laughs> निघलो आपण आता आपल्या घरी जावाला. तर चला, तुमचा पण दर्शन झालाच असेल बाप्पाचा. तर जाऊ आता आपण आपल्या घरी गणपती विसर्जनाला.
नाही तर कापूर अजून आहे बघ. नाही बघ, काय गेल्यावर काय बघ.
बरोबर घेतो काय खपणार नाही इथं.
नाही तर डबे हाणाची.
ब एखाद गाणी होऊन जाऊन दे.
आरती आता.
दुसरा आहे का बरं? टाक जरा डबीन कापूर. मूर्ती गणपती चालले गावाला. चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती चालले गावाला. चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया.
ब फुलावरो कवा
वरती फुला पोहोचत.
कती
तीन असतील.
मुंबरेशा मागवले डायरेक्ट मुंबरेशा. विसर्जन स्पेशलिस्ट गेस्ट गेस्ट. के दक्षू उरो.
अरे आता आज तर लवकर येवाचा होता, आज बी लेट. बस केली बघ धक्क्यावर जावाला. अरे त्यांची पलाची दांदल करशील. मस्त व्यवस्थित पाणी मार व्यवस्थित.
जयेश पाटील
वो भी छोटा. ये बघ. नाच नाच.
ए भाई
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे चरणा डोल्यान पाहिन
गणपती चालले गावाला.
जय श्रीराम.
Maybe I got 1,000 followers.
चला, गणपती गेले गावाला.
चैन पडे ना कल्पित दादाला.